कृष्ण पक्षातील ती रात्र होती. शहराचा कोलाहल थांबला होता. बाहेर अंधार असला, रात्र काळोखी असली तरी शहरात तिचा फारसा प्रभाव जाणवत नाही. टिमटिमणारे पथदिवे रस्त्यावर झोकात त्यांचा प्रकाश फेकत होते. रस्त्याच्या कडेला असलेली भटकी कुत्री निवांत पहुडलेली होती. रस्त्यावरून क्वचित एखादं दुसरं वाहन धावत होतं. रात्रीचा 1 वाजला असेल. मुख्य हायवेपासून दूरदूरपर्यंत इमारतीचं साम्राज्य पसरलं होतं. ती शांतता चिरत एक ऑटो त्या मार्गावरून टर्र आवाज करत एका कॉलनीच्या दिशेने चालला होता. पथदिव्यांचा उजेड इतका प्रखर होता की ऑटोच्या दिव्याची गरजच नव्हती. पण त्या ऑटोचा हेडलाईट चालू होता, कारण रात्रीच्या वेळी आपलं अस्तित्व दाखवून द्यायला म्हणून वाहनांना आपापले दिवे लावावे लागतात. फक्त वाहनच नव्हे तर आपल्याला माहीत नसलेल्या बऱ्याच गोष्टी आपलं अस्तित्व दाखवून देण्यासाठी त्यांच्या अनुकूल वेळी प्रयत्न करत असतात. काहींची ती वेळ रात्रीची असते तर काहींची दिवसा. त्यांना जाणून घेण्यासाठी मात्र तशी चौकस नजर म्हणा किंवा वृत्ती हवी. काहीच मिनिटात ती ऑटो एका 6 मजली इमारतीखाली येऊन थांबली. ऑटोमधून एक जोडपे सुयश आणि प्रीती उतरले. ऑटोवाल्याला त्याचे ठरलेले पैसे देऊन दोघेही इमारतीमध्ये शिरले. दोघांना सोडून ऑटो पुन्हा निघून गेली आणि पुन्हा वातावरणात तीच किर्र शांतता पसरली. दोघेही शांततेत लिफ्टमध्ये शिरले. तिसऱ्या मजल्यावरील त्यांचा फ्लॅट उघडून ते आतमध्ये शिरता सुयश मोठ्या आनंदाने ओरडला, नव्या शहरातील भाडोत्री महालात स्वागत आहे मॅडम तुमचे. आणि त्याने प्रीतीला मिठीत घेतलं. सुयशला ह्या नवीन शहरात नवीन कंपनीत जॉब लागून एकच महिना झाला होता. त्यामुळे आधी तो एकटाच आला. त्याचा मित्र निलेश आधीच त्या कंपनीमध्ये होता. निलेशच्या मदतीने निलेशच्याच इमारतीत तिसऱ्या मजल्यावर त्याने फ्लॅट भाड्याने घेतला आणि सर्व सेटल झाल्यावर तो आज प्रीतीला घेऊन आला होता. रात्रीची ट्रेन उशिरा आल्यामुळे दोघांना यायला तसा उशीरच झाला होता, पण उद्या रविवार असल्यामुळे काही चिंता नव्हती. प्रवासात दमल्याने दोघेही लवकरच झोपी गेले. निलेशचं चौकोनी कुटुंब त्याच इमारतीत, बायको भारती, मुलगा राहुल आणि मुलगी दिशा असे ते चौघे दुसऱ्या मजल्यावर राहत होते. दिवस उजाडायला लागला तसं काळोखाच्या साम्राज्यातून इमारतींनी डोके वर काढत सकाळचं स्वागत केलं. सकाळी साखर झोपेत असतानाच प्रीतीला कोणीतरी दार ठोठावत आहे असं वाटलं.
आधी भास असावा म्हणून तिने दुर्लक्ष केलं, परंतु पुन्हा आवाज आल्यामुळे ती नाईलाजाने उठली. आधीच ठरल्याप्रमाणे रविवारी निलेश आणि सुयश दोघांचे परिवार छानपैकी शहराबाहेर फिरायला जाणार होते, म्हणून त्यांच्यापैकीच कोणी दार ठोठावत असेल असं प्रीतीला वाटलं. ती बेडमधून उठून हॉलच्या दरवाजाजवळ जाईपर्यंत मात्र अजिबात दार वाजलं नाही. जणू बाहेर असणाऱ्या व्यक्तीला कळलं होतं की कोणीतरी दार उघडायला येत आहे. तिला आधी वाटलं सुयशला उठवावं, पण तो गाढ झोपेत होता, म्हणून तिने तो विचार सोडून दिला. हॉलमध्ये येत येत प्रीती केस नीट ठीक करत होती. तिच्या मनात काय आलं कोणास ठाऊक. बहुधा ह्या शहरात नवीन असल्यामुळे असेल. सुरक्षिततेसाठी तिने दार उघडण्याआधी तिने पॉप हॉलला डोळा लावून बाहेर कोण आहे ते पाहिलं. मात्र तिला धक्काच बसला, कारण बाहेर कोणीच दिसत नव्हतं. संपूर्ण वरांडा रिकामा दिसत होता. तिने थोडा वेळ वाट पाहून पुन्हा पीप हॉलमधून बाहेर पाहिलं, पण कोणी नव्हतं. कोणीतरी मस्करी करत तर नाही आहे ना, की आपल्यालाच भास झाला? कारण बेडमधून उठल्यापासून दार वाजलंच नव्हतं. तरी तिने हळूच दरवाजा उघडून पाहिलं, पण बाहेर कोणीही नव्हतं. शेवटी ती कंटाळून बेडवर जाऊन पडली, पण आता झोप येत नव्हती. तब्बल अर्ध्या तासाने तिचा डोळा लागला. जेव्हा तिला जाग आली तेव्हा सुयश आधीच उठला होता. बेडरूममध्ये प्रीती उठल्याचं पाहताच तो चहा आणि पाणी घेऊन आला. त्याने दोघांसाठी चहा बनविला होता. चहा पिता पिता प्रीती म्हणाली, अहो ऐका ना. हा बोल ना. सुयश तिला म्हणाला, सकाळी आपलं दार कोणीतरी वाजवत होतं, पण मी गेले तर कोणीच नव्हतं. अरे असं कसं होईल? वॉचमॅन वगैरे असेल, जिन्या धुताना पाणी वगैरे मागायला आला असेल, लवकर उघडलं नाही म्हणून तो परत गेला असेल. सुयश बोलला. हां असेल मग, पण डोरबेल नाही वाजवत का? अगं बाई, डोरबेल बंद आहे, त्याला माहीत आहे. ओके ओके जाऊ द्या. मी काय म्हणते, आज आपल्याला निलेश आणि भारतीसोबत फिरायला जायचं आहे ना बाहेर, चला ना मग, आवरा की लवकर. अरे हो हो, विसरलंच होतं. एवढं बोलून दोघेही तयारीला लागले. तासाभरात निलेशचा फोन आला. अरे झाले की नाही तयारी? चला मी गाडी काढतोय. हो हो, आम्ही लॉकच लावतोय, आलोय म्हणत दोघेही खाली उतरले. खाली दुसऱ्या मजल्यावर भारती दारात प्रीतीची वाट पाहत थांबली होती. हे दोघे खाली येताच सगळे मिळून पार्किंगकडे निघाले. निलेशच्या गाडीमध्ये बसताना सुयशचं लक्ष प्रदीप वॉचमॅनकडे गेलं. अरे प्रदीप, सकाळी जिना धुताना दार वाजवला का तू?
नाही सर, अजून जिना धुवायचा आहे, अजून मी वरती आलोच नाही, प्रदीप वॉचमॅन बोलला. आता सुयश विचार करू लागला. वॉचमॅन नाही, निलेश किंवा भारती नाही, मग सकाळी दार कोणी वाजवलं? दिवसभर चौघेही मस्त एन्जॉय करत होते धरणाच्या बॅकवॉटर्सला. बोट राईड, बाहेरचं जेवण, या सगळ्यात सकाळी घडलेली गोष्ट सुयश आणि प्रीती दोघेही विसरून गेले आणि रात्री उशिरा सगळे घरी आले. सगळे गप्पा मारत मुद्दाम जिन्यानेच आले. दुसऱ्या मजल्यावरील निलेशचं घर आलं तसं त्यांना गुड नाईट बोलून सुयश आणि प्रीती दोघेही वरती फ्लॅटच्या मध्ये आले. पुन्हा एकदा काळोखी रात्र दाटून आली होती. शांत झालेल्या कोलाहलातून फक्त दूरवर भुंकणाऱ्या कुत्र्यांचा आवाज तेवढा मात्र येत होता. अचानक कॉलनीतील पथदिवे थरथरू लागले. काही सेकंदासाठीच त्यांनी उघडझाप केली आणि पुन्हा स्थिर झाले. जणू कोणीतरी त्यांना सहज छेडलं असावं, नाहीतर त्या निर्जीव पथदिव्यांना काय कळतं. आता वारा पडला होता. कॉलनीमधील झाडाचं पान देखील हलत नव्हतं. पण निद्रादेवीला वश झालेल्या माणसांना याची काही एक जाणीव नव्हती. आणि का असावी? सगळे आपापल्या सरळ मार्गी जीवनात दिवसभर धावपळ करून रात्री निवांत पडत असत. त्यांना रात्रीचंही निरीक्षण करायची गरजच काय? पण याला एक अपवाद होता, तो म्हणजे खुद्द सुयश. त्याला भयपटांची, भूतकथांची फार आवड होती. त्यामुळे त्याला कधी रात्री जाग आली तर तो मुद्दाम बाल्कनीत जाऊन गल्लीचं, आकाशाचं, झाडांवरील हालचालीचं निरीक्षण करायचा. कधीकधी हॉलच्या मुख्य दाराच्या छिद्रातून गोलाकार दिसणारा बाहेरचा व्हरांडा, कॉरिडॉर बघायचा. काही हालचाल दिसते का ह्याची तो मजा बघायचा. पण त्याच्या दुर्दैवाने म्हणा किंवा सुदैवाने त्याला आजपर्यंत अमानवी असं काही दिसलं नव्हतं. पण त्याचा छंद मात्र तसाच कायम होता. रात्री पुन्हा दार ठोठावल्यासारखा आवाज आला, म्हणून सुयशला जाग आली. हा भास होता की नक्की दार ठोठावलं हे त्याला कळत नव्हतं, कारण रात्रीचे 1:30 वाजले होते आणि त्याला जाग आली तेव्हापासून एकदाही दार वाजलं नव्हतं. पण तरीही त्याच्यातील उत्सुकता जागी झाली आणि काय असेल हे बघावं म्हणून तो दाराकडे गेला. मुख्य दाराच्या छिद्राला म्हणजेच पीप होलला त्याने डोळा लावला आणि बाहेर काय दिसते ते पाहू लागला. त्याला त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. दारापासून बाजूला होत त्याने डोळे चोळले व पुन्हा छिद्रातून बाहेर बघू लागला. बाहेर भारती वहिनी म्हणजेच निलेशची बायको बसलेली होती. रात्री 1:30 वाजेला भारती वहिनी त्यांच्या दुसऱ्या मजल्यावरचा फ्लॅट सोडून तिसऱ्या मजल्यावरच्या कॉरिडॉरमध्ये का बसली असेल असा तो विचार करू लागला. तो काळजीपोटी ताबडतोब दरवाजा उघडणार होता, तोच त्याच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला.
रात्रीचं एकटं मी त्यांना कॉरिडॉरमध्ये भेटलो आणि कोणी पाहिलं तर आमच्या चरित्र्याविषयी गैरसमज निर्माण होतील आणि दोघांच्याही संसाराची माती होईल. त्यामुळे तो आधी प्रीतीला उठवायला बेडरूममध्ये गेला. काय हो, काय झालं, का उठवताय इतक्या रात्री? अगं प्रीती, बाहेर भारती वहिनी कॉरिडॉरमध्ये एकट्या बसल्या आहेत. काय? अहो पण एवढ्या रात्रीच का आल्या असतील त्या? ते मला माहीत नाही, पण मी म्हटलं तू सोबत असशील तर तू काही बोलू शकशील त्यांच्याशी, म्हणून तुला उठवतोय. हो हो चला, म्हणत प्रीती देखील पटकन उठली. त्यांना येणाऱ्या संकटाची जरासुद्धा जाणीव नव्हती, पण लवकरच ती होणार होती. सुयश दरवाजा उघडायला हात घालणार तोच प्रीतीने त्याला थांबवलं. अहो थांबा, का, काय झालं? सुयश तिला म्हणाला. कदाचित निलेश भाऊ आणि भारती ताईचं भांडण झालं असेल किंवा अजून काही कारण असेल तर. मग तुला म्हणायचं काय? मला वाटतं आधी निलेश भाऊंना फोन करा, मग दरवाजा उघडा. अगं पण त्याने काय होईल? आधी भारती वहिनींना घरात तर घेऊ. अहो त्या अपरात्री घराबाहेर का आहेत याबद्दल आपल्याला काहीच माहिती नाही, त्यामुळे प्लीज सावधगिरी बाळगा आणि आधी निलेश भाऊंना फोन करा. ठीक आहे, म्हणत सुयशने निलेशला फोन लावला. थोडाच वेळ रिंग वाजली आणि निलेशने फोन उचलला. हॅलो, तिकडून निलेश बोलला. निलेश, मी सुयश बोलतोय. अरे हो बोल ना, तू कुठे आहेस? सुयशने थोडा फिरून प्रश्न विचारायचं ठरवलं. रात्री 1:30 वाजता कुठे असणार? घरातच आहे मी, निलेशचं सरळ उत्तर आलं. अरे मग भारती वहिनी कुठे आहे? सुयशने आता मात्र सरळ प्रश्न विचारला. का रे, काय झालं? भारती इथेच माझ्या शेजारी बसलेली आहे. या उत्तरावर मात्र सुयश उडालाच. त्याने पुन्हा एकदा पीप होलमधून बाहेर डोकावून पाहिलं तर भारती वहिनी तिथेच कॉरिडॉरमध्ये चुपचाप बसलेली होती. झोपलेली नव्हती, मात्र ती जागीच होती आणि शांत बसलेली होती. हॅलो सुयश, काय झालं बोल ना, पलीकडून निलेश बोलत होता. सुयशच्या शेजारीच उभं राहून फोनवरील संभाषण ऐकणारी प्रीती आणि सुयश दोघेही मात्र भलतेच गोंधळले आणि घाबरले होते. निलेशसोबत बसलेली भारती कोण आणि समोर कॉरिडॉरमध्ये बसलेली दिसणारी भारती कोण? आणि निलेश भारती माझ्या शेजारी बसलेली आहे असं का बोलला? झोपली आहे असं का नाही बोलला? असे अनेक प्रश्न त्याच्या मनात उत्पन्न झाले.
हॅलो हॅलो सुयश, बोल ना. फोनवर निलेश सुयशला आवाज देतच होता, पण काय बोलावं हे मात्र सुयशला कळत नव्हतं. कसं बसं तो बोलला, अरे निलेश, वहिनी घरात कशा काय आहेत? वहिनी ते आमच्या दारात कॉरिडॉरमध्ये बसल्या आहेत. काय काय बोलतोस? पलीकडून निलेश किंचाळला. अरे हो, हवं तर तू स्वतः येऊन बघ, सुयश बोलला. हो हो येतो मी. अरे पण तुझ्या घराकडे कोणत्या बाजूने येऊ ते सांग ना यार, प्लीज. फोनवर निलेशचे हे वाक्य ऐकून दोघे नवरा बायकोंना आणखी एक धक्का बसला. निलेशच्या फ्लॅटपासून एक मजला वर असलेल्या फ्लॅटचा एकच जिना होता आणि निलेश तरीही असा का विचारतोय? दोघेही भीतीने घामाघूम झाले होते. स्वतः निलेशने त्याच्या इमारतीमध्ये तिसऱ्या मजल्यावर हा फ्लॅट सुयशला भाड्याने मिळवून दिला होता आणि आता तोच सुयशला त्याचा पत्ता विचारत होता. म्हणजे निलेशच्या आवाजात दुसरंच कोणी बोलत असावं आणि तो सुयशला ओळखत नाही इतकं मात्र नक्की होतं. मित्रांनो, या कथेचा पुढील भाग लवकरच येईल.